ते नगराध्यक्षासाठी तुम्ही अर्ज भरलेला आहे. भविष्यात तुमचं काय विजन असणार आहे?
सर्वात प्रथम म्हणजे मी इथली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे. मी इथली स्थानिक रहिवासी आहे. 5 वर्ष मी नगरसेविका म्हणून काम पाहिलेलं आहे, त्यामुळे प्रशासकीय अनुभव माझ्या पाठीशी आहे. मी सर्व कारभार हा जवळून पाहिलेला आहे, त्यामुळे माझा अनुभव यातला दांडगा आहे. शिवाय एक राजकीय पक्षात काम करता करता मी एक स्वतः सोशल वर्कर आहे आणि हे मी नुसतं सांगत नाही, तर मला यातली आवड आहे आणि त्यामुळे मी आज अभ्यास करून मास्टर इन सोशल वर्क हे अभ्यासही पुढे चालू आहे माझा यात. यासाठी समाजात कार्य करण्यासाठी मी स्वानंदी सोशल वेलफेअर फाउंडेशन या संस्थेची आम्ही स्थापना केली आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही समाजातल्या तळागाळातल्या गोरगरिबांपर्यंत त्यांची ज्या समस्या आहेत त्या या संस्थेच्या माध्यमातून पूर्ण करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. आम्ही संस्थेमार्फत जी लहान मुलं आहेत त्यांना बालसंस्कार केंद्राद्वारे त्यांना संस्कार देण्याचे प्रयत्न केले. नंतर जे युवा आहेत त्यांना व्यवसाय देण्यासाठी व्यवसाय मार्गदर्शनाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. शिवाय महिला वर्गासाठी महिला सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही विविध व्यवसाय मार्गदर्शन तसेच त्यांना जी कोर्सेसचे काही अनुभव, कसे पुढे त्यांना कोर्सेसच्या माध्यमातून व्यवसाय कसे चालवायचे याचं प्रशिक्षण आम्ही त्यांना दिलेलं आहे. आणि शिवाय कोरोना काळातही आम्ही कार्यरत होतो, कारण तेव्हा महिलांच्या हाताला रोजगार नव्हते, पण आम्ही जे मास्क बनवण्याचं काम त्यांना दिलं आणि जवळपास 35,000 मास्क आम्ही शिवले आणि आम्ही स्वतः आरोग्य धोक्यात घालून महिलांपर्यंत पोहोचलो. त्यांना घरातच त्यांनी कामं केली, पण त्यांच्याकडून घेणं आणि ते समाजात बाहेर पर्यंत पोहोचवणं हे सगळी कामं आम्ही केलेली आहेत. त्यामुळे माझा अनुभव दांडगा आहे. भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष, सर्वात मोठा पक्ष आहे. त्यांच्याकडनं सहज उमेदवारी मिळत नाही आणि मी टप्प्याटप्प्याने वर जात आहे हे त्यांनी पाहिलं आणि मगच उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे उमेदवारी मिळणं या पक्षाकडनं सुद्धा ही सोपी गोष्ट नाही आहे. आणि आता जी उमेदवारी मला मिळवलेली आहे ती आम्ही सार्थ ठरवणार आहे, कारण यातून निवडून पुढे आल्यानंतर आम्हाला जो वाडा शहराचा जो विकास जो अर्धवट राहिलेला आहे, कारण मूलभूत गोष्टी मी नगरसेविका असताना परिपूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर माझा आत्ता वॉर्ड क्रमांक 6मधून मी उभी होते तिथे जाऊन पाहिलं तर माझ्या वॉर्डमध्ये एकही काम राहिलेलं नाही आहे. आमचे रस्ते म्हणजे अगदी छोट्या गल्ल्या सगळ्या संपूर्ण रस्ते आम्ही बांधकाम पूर्ण झालेले आहेत. गटारांची कामं झालेली आहेत आणि जे कचरे जे टाकायचे रस्त्यावर जे कचरा कुंडी होत्या, आम्ही प्रथम ते काम हातात घेतलं होतं की मी माझ्या वॉर्डमधली प्रत्येक कचरा कुंडी.